न्यू स्वराज ट्रेडिंग ग्रेड मर्चंट अँड कमिशन एजंटचा भव्य शुभारंभ आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात व थाटामाटात पार पडला आहे. यावेळी सर्व मान्यवर तसेच पदाधिकारी, नागरिक, मित्रमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यू स्वराज्य ट्रेडिंग कंपनी ही मार्केट यार्ड वसमत या ठिकाणी आहे. आपले विनीतमध्ये गजानन डाढाळे पाटील, रघुनाथ नरवाडे पाटील यांच्या वतीने शेतकऱ्यांना न्यू स्वराज्य ट्रेडिंग कंपनीला भेट देण्याचे आवाहन केले आहे. Pratishodh न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली.
आज वसमत अ, मार्केट कमिटी यार्डमध्ये पहिली शाखा आमची अ, कुरुंदा येथे स्वराज ट्रेडिंग कंपनी कुरुंदा, तिची दुसरी शाखा म्हणून न्यू स्वराज ट्रेडिंग वसमत. आज नवीन दुकानची अ, वसमत मार्केट यार्डमध्ये ओपनिंग होती. माननीय अ, राजू आमदार राजूभाई नवघरे यांच्या हस्ते उद्घाटन झाले. त्यानंतर सभापती तानाजी पाटील भेंडे, उपसभापती सचिन भैया भोसले, तसेच इतर मान्यवरी, व्यापारी वर्ग, शेतकरी वर्ग सर्व मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व शेतकऱ्यांना अ, एकच अशी विनंती की दहा वर्ष जर आम्ही स्वराज ट्रेडिंगचं काम करतो कुरुंद्यात, कुरुंदा येथे चांगल्या प्रकारे सेवा देतो. एक हजार कट्ट्याची सुरुवातापासून पहिल्या वर्षी हजार कट्ट्याची सुरुवात होऊन आज आठ आठ हजार कट्ट्यापर्यंत आम्ही गेलो. तसेच दुसरी शाखा न्यू स्वराज ट्रेडिंग कंपनी, आमचे कोठारचे मित्र रघुनाथराव नरवाडे आणि मी स्वतः आम्ही दोघांनी मिळून दुकानची सुरुवात केली. आज वसमत परिसरातली किंवा कुरुंदा परिसरातली सर्व शेतकऱ्यांना एकच आवाहन करतो, आम्ही जशी कुरुंदा अ, स्वराज ट्रेडिंग कंपनीची शेतकऱ्यांना सेवा दिली, व्यवहार चांगल्या प्रकारे केला, व्यापारी वर्गाने आम्हाला मदत केली, त्याचप्रकारे इथले न्यू स्वराज ट्रेडिंग कंपनी चांगल्या प्रकारे सेवा देतो देऊ आणि शेतकऱ्यांना एक आवाहन करतो, आमच्या दुकानाला भेट देऊन मालसुद्धा आणावं हीच विनंती.
भेट